सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज स्वीटीची मेहंदी होती. आर्याने सुद्धा तिच्या दोन्ही हातांवर मेहंदी काढली होती. आर्या तिच्या रूममध्ये निघाली त्याचवेळी इंद्रासुद्धा तिकडून येत होता. दोघांचीही समोर लक्ष नव्हतं आणि दोघांची पुन्हा एकदा एकमेकांना टक्कर झाली. आर्या पाठीमागे आता तोल जाऊन पडणारच होती. इतक्यात इंद्रानं तिच्या कमरेत हात घातला आणि तिला सावरली आणि पुढे ओढून घेतली. तसं आर्याचे दोन्ही हात इंद्राच्या छातीवर टेकले आणि तिच्या हातांची मेहंदी इंद्राच्या शर्टला लागली आणि ही तिच्या प्रेमाचीच निशाणी आहे असं समजून आणि तिच्याकडे बघून इंद्रा नकळत म्हणाला, I love you. आणि आर्या थोडी चक्रावलीच आणि म्हणाली, इंद्रा काय म्हणालास? तरीही इंद्राचं लक्ष नव्हतं आणि आता फोनमधून त्याची बहीण तिकडून बोलत होती. इंद्रा, अरे काय झालं, असा अचानक गप्प का बसलास? Hello Indra, are you there? अशी त्याची बहीण म्हणाली आणि आर्याच्या आता लक्षात आलं की तो फोनवर बोलतोय आणि तिनं त्याच्यासमोर चुटकी वाजवली. इंद्रा भानावर आला आणि आर्या म्हणाली, इंद्रा अरे कुठे बघतोस, तुझा फोन सुरू आहे आणि बघ माझी मेहंदीसुद्धा खराब झाली. मग तिथं तन्वी आली आणि म्हणाली, अगं आणि त्याचासुद्धा शर्ट खराब झाला, त्याचं काय? आरू तुझं लक्ष कुठं असतं गं, काय माहीत, पुन्हा त्याचा शर्ट खराब केलास ना? आणि इंद्रा म्हणाला, दीदी मी तुला नंतर फोन करतो असं म्हणून त्यानं फोन ठेवला आणि आर्याला ओरडणाऱ्या तन्वीकडे बघून म्हणाला, आंटी अहो माझीही चूक होती, तिला तुम्ही ओरडू नका. आणि Aaru, I am so sorry, तुझी मेहंदी खराब झाली ना? आणि आरू थोडी नाराजच झाली होती. आणि मग तिथं अस्मिता आली आणि तिचे हात बघून म्हणाली, आरू तू आत्ताच मेहंदी लावली होतीस ना, आणखीन तुझे हात रंगले नसतील, तू ही धुवून घे आणि पुन्हा लाव. आरू म्हणाली, आंटी नक्की मग होईल ना व्यवस्थित? आणि इंद्रा म्हणाला, अगं नक्की होईल, तू कर तरी. आणि मग आर्या तोंड वाकडं करत म्हणाली, तुला सगळंच माहीत असतं रे हल्ली मुलींच्या बाबतीत. आणि इंद्राला आता कळलं की तिला मधुबाबत बोलायचं आहे. मग ती तिचे हात धुवायला गेली आणि इंद्रा स्वीटीकडे बघून म्हणाला, स्वीटी नाईस मेहंदी. आणि स्वीटी म्हणाली, thank you Indra.
आणि इंद्रा म्हणाला, मी एक फोटो घेऊ शकतो का आर्यनला दाखवायला तुझ्या मेहंदीचा? तशी पिहू म्हणाली, नाही, अजिबात नाही, तो आत्ताच येऊन गेला इथून आणि त्यानंच तुला पाठवलं का फोटो घेण्यासाठी? आणि मेहंदी त्याला आत्ताच दाखवायची नाही. इंद्रा, तू तू त्यासाठी आलास का इथे? तू जा बरं इथून, असं म्हणून सगळ्याजणी त्याच्यावर चवताळल्या. आणि इंद्रा हसून म्हणाला, ओके बाबा ओके, नाही घेणार मी फोटो. आणि पिहू दी, मी तर फोनसाठी आलो होतो. मग त्यानं मधूकडे बघितलं तर मधू पुन्हा तिचा सगळा कॉन्फिडन्स जाऊन आहे तशाच कपड्यात आली होती आणि मेहंदी पण काढत नव्हती. आणि त्याच्या लक्षात आलं की इतक्या वर्षाची सवय बदलण्यासाठी तिला खूप मोटिवेट करण्याची गरज आहे आणि तिच्याकडे तितकी हिंमत न हवी. मग त्यानं मधूला हाक मारली आणि ती जवळ आली आणि इंद्रा तिला म्हणाला, मधू, तुला मी रात्री काय सांगितलं होतं? आणि मधू बारीक तोंड करून म्हणाली, इंद्रा, खरंच माझ्यात कॉन्फिडन्स नाही, मला हसतील सगळ्याजणी. इंद्रा म्हणाला, मी इथेच थांबणार आहे, तू जा आणि चेंज करून ये, तुला कोणीच हसणार नाही. आणि आता मधू खरंच गेली इंद्रा म्हणाला म्हणून. आणि आता ती चेंज करून आली, पण तरीही सगळ्यांसमोर यायला घाबरत होती. तिने आता सँडलसुद्धा घातले होते आणि केससुद्धा मोकळे सोडले होते आणि सगळे केस दोन्हीकडून कानाच्या मागे लटकवले होते. समोर केस आले की वळवळ होते. आणि दोघी मैत्रिणी सेम टू सेम होत्या. अजिबात रिकामे केस सोडलेलं आवडत नव्हतं आर्या आणि मधुला, म्हणे गळ्यात वळवळ होते. आणि आता गेस्टमधून एका मुलीची मधुवर नजर गेली आणि ती उंच टाचेचे सँडल घालून लटपट लटपट करत चालत आली होती. आणि तिला बघून ती मुलगी हसायला लागली. तसं आता सगळ्यांनीच तिकडे पाहिलं. आर्यासुद्धा तिथेच होती आणि आता सगळ्यांनी तिला थोडं थोडं हसायला लागल्या. तरीही इंद्रा मधुला डोळ्यांनी खुणवत होता आणि हाताचा अंगठा उचलून तिला मोटिवेट करत होता. मग आता मधू नेमकी त्या सँडलनं तोंडावरच पडणार होती. तितक्यात इंद्रानं तिला सावरली आणि व्यवस्थित उभा केली. आणि आता सगळ्या जणी तिला हसल्या आणि मधूची फजिती व्हायला सुरुवात झाली. आणि सगळ्यात जास्त आता आर्या हसली आणि मधूला खूप वाईट वाटलं, कारण आर्या मधूची बेस्ट फ्रेंड होती आणि खरं तर तिने इंद्राऐवजी तिला मोटिवेट करायला हवं होतं, पण आर्याच इथे जास्त हसत होती आणि मधूला खूप वाईट वाटलं. तिने पटकन हातामध्ये सँडल घेतले आणि तिच्या रूममध्ये पळत गेली. आणि आता इंद्रा हसणाऱ्या आर्याकडे बघून खूप डॅशिंग लुक देत होता. आणि आर्या म्हणाली, आता तुला काय झालं, असं का बघतोस माझ्याकडे? मी तुला सांगितलं होतं की तिला जमणार नाही, तरीही काही गरज आहे का? आणि तुझ्यामुळे ती हे सगळं करायला लागलेली आहे. इंद्रा ती माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तिला काय जमेल काय नाही हे मला चांगलंच कळतं. तुला काय कळणार आहे रे तिच्याविषयी? तू आत्ता तिला ओळखतोस आणि आम्ही दोघी लहानपणापासून एकत्र आहोत आणि तिच्या फजितीला तू जबाबदार आहेस इंद्रा, अशी आर्या म्हणाली. आणि इंद्राला तिचा रागच आला आणि हिला आत्ता काही नको बोलायला, नंतर बोलतो असून म्हणून तो मधूकडे गेला. आणि मधू रडत होती आणि इंद्रा म्हणाला, मधू अजिबात रडायचं नाही. हे बघ, हे असंच होतं. आपण जेव्हा लहान होतो, रांगत असतो आणि पहिलं पाऊल टाकतो तेव्हा अनेकदा असंच पडतो. तेव्हा तर सगळे आपलं कौतुक करतात, आपल्याला टाळ्या वाजवून मोटिवेट करतात. आठव बरं तुझं लहानपण. आणि ते नाही आठवलं तर अगं पिहू दिदीच्या बाळाला चालण्यासाठी तू किती वेळा मोटिवेट केलं आणि किती वेळा ते पडलं हे आठव. आणि मधून खरंच आता ते आठवलं आणि मग म्हणाली, खूपदा पडलं ते बाळ पिहू दिदीचं, पण मी तर मोठी आहे ना, मला असं पडून जमणार नाही, मला हसणारच ना सगळे. इंद्रा म्हणाला, म्हणूनच म्हणतोय तू मोठी आहेस आणि तू सहज करू शकशील, तुला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. जे इतकी वर्ष केलं नाही ते अचानक करायला जाणार म्हटल्यावर मधू थोडा त्रास तर होणारच. आणि आता तू एक काम कर, याच सँडलवर रूममध्ये चालायला स्टार्ट कर, तू नक्की सक्सेस होणार. आणि उद्या आपण या सगळ्यांना एक बिग सरप्राईज द्यायचं आणि जे हसलेत ना त्यांचे दात दिसतील आणि तेच तुझं कौतुक करतील. आणि आता मी ठरवले की तुला गाईड करायचं. त्या आरूनं मला जबाबदार धरलं तुझ्या फजितीला, मग आता मी तुला ट्रेन करणारच. आणि उद्याच्या हळदी सेरेमनीमध्ये तू सगळ्यात छान दिसणार आणि काय करायचं ते मी सांगतो, ओके? आता तू फक्त एक काम कर, तू मेहंदी काढून घे. आणि मग मधूनं त्याचं ऐकायचं ठरवलं, कारण तो खरंच खूप छान समजावून सांगत होता. मग मधू तरीही गेली आणि मेहंदी काढून घेतली. कधीही हाताला नेल पॉलिशसुद्धा न लावणारी मधूनं आता अचानक मेहंदी काढायला बसली, म्हणून सगळ्यांना पुन्हा आश्चर्य वाटलं. आणि हे काय चाललंय असं म्हणून आर्यानं गर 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 डोळे फिरवले आणि म्हणाली, बहुतेक हिच्या इंद्रा नावाच्या गुरुने हिला खूपच पढवलेलं दिसतंय. पण नेहाला मात्र तिच्यातला हा बदल बघून खूप छान वाटत होतं. ती पटकन गेली आणि जिथे सगळे गेस्ट जेंट्स बसले होते तिथून अतुलला हाक मारत म्हणाली, अतुल बाहेर ये. तसा अतुल डोळे मोठे करून म्हणाला, मेलो अर्जुन सर, मी आता जे काही बोललो ते तिकडं ऐकायला गेलं असेल का हो?
ही लगेच बाहेर कशी काय आली? माझ्या बायकोचे कान खूप तेज आहेत. आणि आर्यन हसून म्हणाला, अंकल तुमची तर आंटीचा आवाज ऐकला की टाय टाय फिश झाली की, आणि आता तर काय काय म्हणत होतात तुम्ही? आणि अतुल म्हणाला, आर्यन बेटा फक्त दोन दिवस थांब, तेरा जब बैंड बजेगा ना तो तुम्हें पता चलेगा बीबी के सामने कैसे बोलती बंद हो जाती है. आणि बायकोचा आवाज ऐकला ना की मग कळेल तुला कशी टाय टाय फिश होते. इतक्यात नेहानं पुन्हा हाक मारली, अतुल बाहेर ये ना. तसा अतुल उठला आणि अर्जुनला म्हणाला, सर ऑल the best तरी म्हणा, बाहेर किती चिडली ती असेल काय माहीत. आणि आरव हसून म्हणाला, डॅडी तुम्ही ना रामरक्षा म्हणा, म्हणजे मम्मी तुम्हाला काही बोलणार नाहीत. आणि तसे सगळे हसले. आता या मोठ्यांच्या नादाने जावई बापूसुद्धा चावट झाले होते. आणि अतुल म्हणाला, बेस्ट आयडिया आहे आरव बेटा, पण तुझ्या सासूमासमोर रामरक्षा म्हण नाही तर हनुमान चालिसा म्हण, ती माझा वध करणार म्हणजे करणार. त्याचे सगळे पुन्हा खूप मोठ्यानं हसले. आणि नेहानं पुन्हा जोरात हाक मारली, अतुल किती हाका मारायच्या तुला. आता तसा एका सेकंदात अतुल रूममधून गायब झाला आणि तिच्यासमोर प्रकट झाला आणि गोड बोलून म्हणाला, नेहा what happen baby. आणि नेहा आता थोडी हसली आणि त्याच्या हाताला पकडून म्हणाली, चल ना मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि अतुल तिला म्हणाला, नेहा आता तू मला कोपऱ्यात नेऊन बदलणार ना? पण बेबी मी इतकं नाही काही बोललो गं तुला, सिरियसली तुझी शपथ, मी खूप सॉफ्ट सॉफ्ट जोक केले. आणि नेहा हसली आणि म्हणाली, तू वेडा आहेस का रे, जेव्हा बघावं तेव्हा असंच बोलत असतो माझ्याशी, मी काय तुझ्याशी नॉर्मल कधीच बोलू शकत नाही का? आता चल गुपचूप, असं म्हणून ती त्याला घेऊन आली आणि म्हणाली, ते बघ. आणि अतुल म्हणाला, आता इथे सगळ्या मुलींचं फंक्शन आहे, मला कशाला बोलवलं? अँड बाय the way तू अजून मेहंदी काढली नाहीस का? नेहा म्हणाली, काढणार आहे, आधी मुलींचं तरी होऊ दे. अरे पण तुला काही वेगळं दिसतंय की नाही समोर, बघ ना. आणि अतुल म्हणाला, दिसतंय ना ते डेकोरेशन डेकोरेशन दिसतंय, स्वीटी इतकी छान दिसते ते दिसतंय. अँड my Neha darling, तू सुद्धा खूप छान दिसतेस या मेहंदीच्या लुकमध्ये. आणि ही तुझी बिंदी आहे ना ती एकदम ऑसम आहे, ती सगळ्या मुलींनी आणि गर्ल्सने सेम टू सेम घातली का गं?
नेहाने आता त्याला दिला फटका आणि म्हणाली, इतका हुशार आहेस असं वाटत नाही तुझ्याकडे बघून, मूर्ख कुठला, कोणी तुला कामावर ठेवलं काय माहीत, तो सुद्धा मूर्खच असणार. आणि अतुल म्हणाला, नेहा अगं तू अर्जुन सरांना मूर्ख म्हणालीस का? तसं नेहानं जीभ चावली आणि म्हणाली, अतुल अर्थाचा अनर्थ करू नकोस, अरे मधूकडे बघ ना. मग अतुलने थोडं निरखून पाहिलं आणि त्याला मेहंदी काढताना मधू दिसली. आणि अतुल सुद्धा थक्क होऊन म्हणाला, हे मी काय बघतोय नेहा, हा चमत्कार कसा झाला तिच्यात, I mean याच्यात इतका बदल कसा झाला? <laughs> तसं नेहानं पुन्हा त्याला फटका दिला आणि म्हणाली, बाप आहेस ना तिचा आणि तूच असा बोलतोस का? आणि तो बघ इंद्रा तिला किती मोटिवेट करतो मुलींसारखं राहायला. आणि अतुल चकित होऊन म्हणाला, काय इंद्रा, तो तिला सांगतोय का हे सगळं करायला? नेहा म्हणाली, हो, आणि विशेष म्हणजे आपली मधू त्याचं ऐकते, इतक्या वर्षात आपलं नाही ऐकलं पण त्याचं आता ऐकते. आणि अतुल म्हणाला, इंद्रा आहेच हुशार, त्याला कोण कोणाला कसं पटवायचं लगेच कळतं, पण मी मधूसाठी खूप खुश आहे आणि आता तिच्या लग्नाचं टेन्शन माझं गेलं एकदाचं. आता तू सुद्धा तिला मोटिवेट कर नेहा. आणि नेहा म्हणाली, हो मी ते करणारच आहे, असं म्हणून ती गेली. मग आता सगळ्यांनी मेहंदी काढली, सगळ्यांचे हात दोन्हीच्या दोन्ही भरले होते मेहंदींनी आणि आपले आपले नवरे त्यांना खाऊ पिऊ घालत होते. पण अजून ज्यांची लग्न झाली नव्हती ते तसेच बसले होते. मग आता आर्यन स्वीटीची मेहंदी पाहण्यासाठी धडपडत होता. तो एक दोन वेळा रूम बाहेर आला आणि पिहूला बघून पळून गेला. पिहूनं नाही म्हणजे नाहीच त्याला तिची मेहंदी पाहू दिली. मग आता सगळे झोपले, आर्यासुद्धा झोपली आणि मधू ते उंच टा टाचेचे सँडल घालून मुलींसारखं चालण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला जमेना. ती सतत पुरुषांसारखंच चालायची. तिने इंद्राला फोन केला आणि म्हणाली, इंद्रा मला नाही जमत, मी काय करू? मग इंद्राने तिला एक व्हिडिओ पाठवला आणि मुली कशा रॅम्प वॉक करतात हे तिला पाहायला लावलं. आणि आता मधूनं तो मोबाईलवरचा व्हिडिओ बघून तसंच चालायला सुरुवात केली आणि खूपदा प्रयत्न करून करून तिला जमायला लागलं आणि ती खूप खुश झाली. तिने लगेच इंद्राला फोन करून सांगितलं की इंद्रा आता मला जमायला लागलं. आणि इंद्रा म्हणाला, ओके आता उद्या तुझ्यासाठी एक सुंदर येलो ड्रेस ऑर्डर करूया. मग काम झालंच. आणि मधू म्हणाले, ए नको, मी आणला आहे ऑलरेडी. आणि इंद्रा म्हणाला, गुड जॉब, मग उद्याच्या हळदी फंक्शनमध्ये आपण सगळ्याला सरप्राईज द्यायचं. Are you ready Madhu? आणि मधू खुश होऊन म्हणाली, yes Indra, and thank you so much, तुझ्यामुळे माझ्यात कॉन्फिडन्स आला.
इंद्रा म्हणाला, मधू तुझ्यामध्ये जे अगोदर होतं मी तेच फक्त तुला दाखवलं, मी एक्स्ट्रा काहीही केलं नाही आणि ही सगळी मेहनत तुझी आहे. गुड नाईट, भेटू उद्या, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि मधू आता गालातल्या गालात हसायला लागली. मग आता दुसराही दिवस उजाडला. आर्यन स्वीटीची आज हल्दी होती. पुन्हा सगळा सेटअप येलो येलो रंगाचा तयार करण्यात आला. येलो रंगाचे फ्लावर्स, पडदे, गाद्या सगळं येलो येलो होतं आणि सगळे गेस्ट आणि सगळी फॅमिली मेंबर, फ्रेंड्ससुद्धा येलो रंगामध्ये सजलेले होते. पुन्हा सगळ्या लेडीजने येलो रंगाची फ्लावरची बिंदी डोक्याला घातली होती आणि येलो रंगाच्या साड्या आणि ड्रेस घातले होते. स्वीटीची सुद्धा तयारी तशाच येलो रंगाच्या फ्लावर्सच्या ज्वेलरीने केली होती आणि एकदम फूल परीसारखी वाटत होती. आर्यन आणि स्वीटी शेजाशेजारी बसणार होते आणि दोघांसाठी एका कमळाच्या आकाराच्या तबक बनवण्यात आलं होतं आणि त्यात बसून त्यांना हळद लावणार होते. आणि आज सुद्धा पाठीमागे स्वीटी आणि आर्यनचा होळीच्या रंगात न्हावून निघालेला फोटो लावला होता. दोघेही अगदी एकमेकांच्या गालाला गाल लावून रंग लावत होते आणि खूप क्यूट दिसत होते असा तो फोटो होता. आणि स्वीटीने लाल रंगाचा स्लीवलेस ब्लाऊज, पिवळ्या रंगाची नेटची साडी घातली होती आणि त्या फ्लावर्सची ज्वेलरी आणि खूप सुंदर दिसत होती स्वीटी. आर्यनने सुद्धा पिवळ्या रंगाचा कुर्ता घातला होता. दोन्ही हाताच्या बाह्या पाठीमागे कोपरापर्यंत मुडपल्या होत्या आणि तो खूप हँडसम दिसत होता. आता तन्वीने सुद्धा रेड कलरचा लाँग स्लीवचा ब्लाऊज आणि पिवळ्या रंगाची काठपदराची साडी घातली होती आणि ती तयार होऊन रूममधून बाहेर पडणार इतक्यात समोर अर्जुन सर प्रकट झाले आणि तिला तशीच बेडरूममध्ये खेचली आणि खिशातून गाडीची चावी काढत म्हणाला, तनु बेबी, मला हा टास्क पुन्हा करायचा आहे. तसं तन्वीला कुणालच्या लग्नात हल्दी सेरेमनीमध्ये त्या दोघांनी केलेला तो भन्नाट टास्क आठवला. अर्जुन रात्रीचाच आला होता आणि तिला भेटून रात्रीचाच परत हळद लावून निघाला होता आणि त्यानं इतक्या रात्री जाऊ नये म्हणून त्याच्या कारची चावी तिने ब्लाऊजमध्ये टाकली होती आणि त्यानं तिला हात न लावता ती चावी तोंडाने काढायची होती. आणि आता अर्जुन सरांना एखादा टास्क द्यावा आणि त्यांनी तो पूर्ण नाही करावा, ऐसा कभी हो सकता है क्या? त्यांचा जन्म तर जिंकण्यासाठीच होता, मग बायको पुढे हार मानतील का ते?
आणि हाय, त्यानं त्यावेळी तिच्या बेडरूममध्ये ती चावी तोंडानं काढत असताना काय कमालीचा रोमॅन्सचा रंग चढला होता दोघांवर त्यावेळी. हे आठवूनच आता तन्वीच्या अंगावर शहारे यायला लागले आणि आत्ताही ती नुसती लाजत होत गेली. आणि हॉटनेस काय असतो हे अर्जुन सरांनी तिला दाखवून दिलं होतं त्यावेळी. मग आता तन्वी लाजून म्हणाली, अर्जुन आता हे सगळं करायचं आहे का आपण? आपल्या मुलाची हळद आहे, अर्जुन विसरलास का? अर्जुन आता हसला आणि ती चावी पुन्हा खिशात ठेवत म्हणाला, तनू बेबी मी काहीच विसरलो नाही, पण तुला आठवण करून दिली फक्त आपल्या त्या गेलेल्या रोमॅन्टिक आणि स्पेशल मोमेंटची. अँड बेबी आजही तू तितकीच हॉट अँड सेक्सी दिसतेस, असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन गेला. मग आता स्वीटी आर्यन दोघेही स्टेजवर आले. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आर्यनने स्वीट दिसतेस असं म्हणून तिला हाताने इशारा केला आणि स्वीटीसुद्धा थोडीशी लाजली. मग दोघेही आपल्या आपल्या जागी बसले. सगळे जमले होते आता तिथं आणि आज आर्यनची उष्टी हळद तिला लावली जाणार होती, त्यामुळे स्वीटीला ती मोमेंट खूप स्पेशल वाटत होती. एकमेकांचं उष्टं खाल्ल्यावर प्रेम तर वाढतं असं म्हणतात, पण नवऱ्याची उष्टी हळद लावण्यामागे सुद्धा किती छान फिलिंग असते आणि आपण त्याची अर्धांगिनी आहोत अशी भावना त्यामागे असते. त्याच्या नावाची मेहंदी, त्याची उष्टी हळद आणि उद्या त्याच्या नावाचं सिंदूर आणि मंगळसूत्र घातलं की मी पूर्ण त्याची होईल, हे सगळं स्वीटीला आठवलं. आणि हे सगळे विधी आणि हा सगळा लग्नाचा प्रवास किती स्वीट आहे, किती एक्साइटमेंट वाढवणारा आहे असं वाटून तिने हसूनच आर्यनकडे पाहिलं आणि आर्यनने सुद्धा त्याचवेळी तिच्याकडे पाहिलं आणि तिला हळूच डोळा मारला. आणि आता आरव म्हणाला, आंटी ब्लॅक गॉगल आहे का? तशी अस्मिता म्हणाली, आरव बेटा ब्लॅक गॉगल कशाला? आणि आरव हसून म्हणाला, दूल्हे राजा बहुत आंख मारने लगे है इसलिए चाहिए. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि आर्यन कधी नव्हे ते लाजला.